Pune जिल्ह्यातील चाकण येथे गरबा खेळत असताना गरबा किंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अशोक माळी यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. गरबा खेळत असताना अशोक माळी अचानक खाली कोसळले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. पुण्यातील बोपदेव घाट येथे काही दिवसांपूर्वी एका तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी खासदार सुप्रिया सुळे या देखील पवार यांच्यासोबत होत्या. मानसिक संतुलन बिघडल्याने स्वतःला घरात कोंडून घेऊन स्वयंपाकघरातील गॅस सिलेंडर सुरू ठेवणाऱ्या व्यक्तीची अग्निशमन दलाने सुटका केली. मंगळवारी दुपारी 12च्या सुमारास तांबोळी हाऊस, महर्षीनगर येथे ही घटना घडली. हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार ऑलिम्पिकपटू विनेश फोगाटने जुलाना या मतदारसंघात मैदान मारलं आहे. निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये विनेश फोगाटने बाजी मारत भाजपच्या योगेश कुमार यांचा पराभव केला. 2024चा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार जॉन जे हॉपफिल्ड आणि जेफ्री ई हिंटन यांना जाहीर झाला आहे. मशीन लर्निंगसाठी कृत्रिम न्यूरल नेटवर्क विकसित करण्याच्या महत्त्वपूर्ण शोधासाठी त्यांना सन्मानित करण्यात आलं.